बातमी आहे लांडेवाडी तालुका आंबेगाव येथील. अनेक वर्षांची वारकरी संप्रदायाची चालू असलेली परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्रभर चालू असतानाच लांडेवाडी, चिंचोडी, शेवाळवाडी येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कोजागिरी पौर्णिमा ते त्रिपुरा पौर्णिमा यामधल्या काळामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये आणि दिवाळी भाऊबीज या दिवशी संपूर्ण गाव एकत्र येत मोठ्या भक्तिभावाने आणि भजन गाऊन देवाला जागवण्याचा या ठिकाणी मानस असतो. पहाटेच्या रामप्रहारात केलेले भजन म्हणजेच काकडा आरती. बहुतेक विठ्ठल मंदिरांमध्ये या आरतीचे आयोजन याच काळामध्ये केले जाते. भाऊबीजेचे औचित्य साधून या गावांमध्ये पहाटेच्या वेळीच महिलांना फराळ वाटप व वस्त्रदान करून भाऊबीज देखील साजरी केली जाते. काकड आरती ही करत असताना गावोगावी भजनाचे स्वर आपल्या कानी पडताना दिसतात व पहाटे ऐकलेले हे भजन मनाला प्रसन्न करून जाते आणि दिवसभर हा दिवस उत्साहात जातो. अशीच काहीशी धारणा मनात धरून असंख्य भाविक हे काकड आरतीसाठी पहाटेच्या वेळी मंदिरामध्ये उपस्थित असतानाचे चित्र हे गावोगावी आपल्याला दिसत आहे. वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेल्या प्रत्येक हिंदू कुटुंबामध्ये या भक्तिमय वातावरणामध्ये ज्येष्ठांच्या संख्येबरोबरच महिला व तरुण वर्ग देखील आज या वारकरी संप्रदायाचा वारसा टिकवून ठेवण्यासाठी आपापल्या परीने प्रयत्न करत असताना देखील पाहायला मिळत आहे. याच काकड आरतीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी सदानंद शेवाळे यांनी, पाहुयात.
काकड आरतीचं महत्व असं आहे की आषाढी एकादशीपासून पंढरपूरच्या वारीच्या दिवसापासून चातुर्मास चालू होतो आणि चातुर्मासानिमित्त देव जागवण्याचं काम, शेवटचं कार्य म्हणजे काकड आरती असते. असं म्हटलं जातं की शयनी एकादश म्हणजे देव विश्रांतीसाठी विश्रांती चार महिने विश्रांती घेतो आणि काकड आरतीच्या माध्यमातून देवाला जागवण्याचं काम या ठिकाणी होत असतं. म्हणून या काकड आरतीला अनन्य साधारण महत्व या ठिकाणी प्राप्त होते. म्हणून आजची या काकड आरती चांगल्या प्रकारे संपन्न झाली. सर्व महिला भगिनींना, सर्व काकडा मंडळ सदस्यांना, ग्रामस्थांना धन्यवाद देतो. खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारची व्यवस्था या ठिकाणी होत असते. म्हणून आजची काकड आरती चांगल्या प्रकारे संपन्न झाली आणि त्रिपुरारी पौर्णिमेला.
जगाचा चालन पालन करता पंढरीश परमात्मा पांडुरंग यांना प्रथमतः नतमस्तक होऊन काकड आरतीचं महत्त्व काय आहे, काकड आरती का केली जाते? बा हा पवित्र असा मास, उठा पांडुरंगा प्रभात समय पातला. आता सांगितलं की पांडुरंग निद्रा अवस्थेत असतात आणि त्यांना जागवण्याचं काम हे भक्त मंडळी करतात. मग ते काकड्याच्या स्वरूपात ते भक्त मंडळी आपले काकड्या स्वरूपात ते अभंग म्हणतात. भक्तीची आ पोटी बोध काकडा ज्योती पंचप्राण जीवे भावे ओवाळ आरती. अशी काकड्या स्वरूपाची जी भक्ती असते, जे आंतरज्योतीची ज्योती असते, आतमध्ये आपण कोण आहे याचं आपल्याला आकलन झालं पाहिजे. या काकड्यातून अभंगातून आपल्याला सांगितलं तर मग देव जागे होतात.
आणि देव जागे झाल्यानंतर देव म्हणतात, उठा सकळ जन, उठले नारायण, आनंदले मुनिजन, तिन्ही लोक. अशी ही भक्ती असते. मग आपण कोण आहोत, आपल्याला काय करायचं आहे, आपण जन्माला का आलो, या अभंगातून त्याचं खूपसं वर्णन आहे. सांगतील तेवढं माहिती थोडीच आहे. असं हे काकड्याचं अनन्य साधारण महत्व आहे. जे ब्रह्ममुहूर्तावर पहाटे जे वातावरण एकदम पवित्र अशा काळात असा आनंद आणि आलेल्या सर्व गावकरी, लांडेवाडी, सर्व भाविक भक्त, हरिजन, सर्व भक्तांचं मी माझ्या लांडेवाडी या वतीनं आणि सर्वांचं हार्दिक शुभेच्छा देतो. दीपावलीच्या भाऊबीजेच्या सर्वांना, या भक्तांना, या भाविक भक्तांना सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. जय हरी, रामकृष्ण. काकड आरती ही कोजागिरी पौर्णिमेला चालू आणि त्रिपुरारी पौर्णिमेला काकड आरती समारोप समारंभ हा शेवट होतो. आणि त्यावेळेला आपण काकडा आपले भाविक पंढरपूरला जातात, आपण सर्व ते अभंग म्हणले जाते, त्याचं दर्शन घेतलं जातं देवाला, ते कार्तिक स्नान होतं, बरोबर. आणि त्याप्रमाणे काकडा आरतीचं असं एक साधारण महत्व आहे. तसं तरुणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात. तसं तर पाहिलं तर एकदा शरीराने जरा साथ सोडली तर आपल्याला परमार्थाला थोडी अडचण येते. म्हणून आपण हा जो भक्तीचा मार्ग आहे हा तरुण वयातच केला पाहिजे. आणि ह्या तरुण वयामध्ये आपल्याला जे शरीर साथ देतं आणि त्यामध्ये आपण जे भक्तीचा जो आनंद घेऊ शकतो, जसं पावले असतील, कीर्तनात बसणे, हे सर्व प्रकारचा आनंद हा तरुणापणातच घेतला जातो आणि तरुणपणातच हा आनंद द्विगुणित होतो. आणि त्याचं जर वळण लागलं तरुण पिढीला, कारण आजकाल आपण पाहतो मोबाईल आले, अनेक असे ह्या फॅशनचं युग आलं, या भक्तीच्या मार्गाला वळण्याकरता थोडासा विलंब होतो. कारण आपण जी जुनी पिढी जुनी पिढी आहे त्यांनी आपल्या घरात मार्गदर्शन, वारकरीचा वारसा, ज्या वारसाप्रमाणे आपण जर आपल्या मुलाला मंदिरात आणलं, देव समजून सांगितला, या भजनाचं महत्व सांगितलं, कीर्तनाचं महत्व सांगितलं, या महत्वातून जर आपण जर या भावी पिढीला जर आपण असं ज्ञान अर्जन केलं तर मला तर कदाचित वाटतं का पुढ पुढील पिढी, आणि आता आपण पाहतोच आहे भरपूर असा प्रतिसाद मिळत आहे आणि तरुण पिढी पण याकडे वळायला लागलेली आहे आणि काही प्रमाणात चांगला असा या प्रसिद्धात प्रतिसाद या गावामध्ये भेटत आहे.
अतिशय मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर पहाटेच्या वेळेस भूपाळीचे स्वर हे कानावर आळवले जातात. अतिशय मोठ्या प्रमाणावर भक्तगण, वारकरी संप्रदाय हा प्रत्येक विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये या ठिकाणी काकडा आरतीच्या निमित्ताने कोजारगिरी पौर्णिमेपासून तर त्रिपुरा पौर्णिमेपर्यंत या ठिकाणी पहाटेच्या वेळेस गवळण, भूपाळी, अभंग, पहाटेचे अभंग अशा प्रकारे नाद, निनाद, मृदुंग, टाळ आणि स्वरांच्या जोरावर या ठिकाणी ही सर्व मंडळी एकत्र येऊन मंगलमय वातावरण निर्माण करतात. दिवाळीचा सण असल्यामुळे आज भाऊबीज या ठिकाणी आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी भाऊबीजेचा कार्यक्रम देखील महिलांसाठी मोठ्या प्रमाणावर करण्यात आला. मी सदानंद शेवाळे, आपलाआवाज, लांडेवाडी, मंचर.